सडक अर्जुनी तालुक्यातील सार्वजनिक बांधकाम विभागामार्फत जे रोड रस्ते बनवण्यात आले त्या रोडच्या कडेला माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या निधीतून रोडच्या कडेला झाडे लावा झाडे जगवा अशा प्रकारचा उपक्रम राबविण्यात येत आहे. सडक अर्जुनी तालुक्यातील बहुतांश गावामध्ये झाडे लावण्यात आले आहेत. या झाडांना जेसीबी किंवा मनुष्याचे साह्याने गड्डे खोदकाम करून झाडे खोल भागात लावणे, त्याचबरोबर त्याच्या आवरण म्हणून प्लास्टिकची आवरण देण्यात आले. त्यावर पीडब्ल्यूडी म्हणजेच सार्वजनिक बांधकाम विभाग कार्यालय माध्यमातून झाडे लावले जात आहेत. अशाच प्रकारे मुरदोली ते कोसमतोंडी एमडीआर एकोणचाळीस रस्त्याच्या कडेला झाडे लावण्यात आले आहेत. यामध्ये कंटकदारने झाडे खोल भागात लावले नाही, त्याचबरोबर झाडांना जे आवरण दिलेले प्लास्टिकची ते सुद्धा वर हवेत लटकताना दिसत आहेत. याविषयी मुख्य कार्यकारी अभियंता चेतन देवरे गोंदिया यांच्याशी बोलले असता त्यांनी सांगितले की सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कडेला जे झाडे लावण्यात आलेले आहेत त्यांची तीन वर्षापर्यंत जोपासना करणे कंटकदाराला गरजेचे आहे. त्याचबरोबर जेवढी झाड जगणार त्या झाडांच्या मूल्यांकन देण्यात येईल असे सुद्धा त्यांनी सांगितले व झाडाची देखरेखची जबाबदारी ही कंटकदाराकडेच राहणार असे मत मांडले.